तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितला असेल का सकाळचा व्हिडिओ म्हणजे हळदीचा व्हिडिओ. आता आपल्याला जायचं आहे, ऑर्केस्ट्रा आता सुरू म्हणजे झालं आहेच. अजून मी तयारी केली नाही, कारण का मी आलो आहे घरी. मम्मीला पण तयारी करायची होती म्हणून मी घरी आलो आहे. तर मम्मीला घेऊन आता मामाच्या इथं जाणार, नंतर मग तयारी करून मग आपल्या हळदीच्या इथं जाणार. तर ऑर्केस्ट्राचा एक काय धमाल आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला अक्षदाच्या हळदीला. मित्रांनो बघा, सुप्रसिद्ध गायक आमचा नीतू गायकवाड. आणि मित्रांनो, आता मी ड्रेसिंग मारलेली आहे कशी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला जायचं, आपली ऑर्केस्ट्राची टीम आहे जरा सोय.
आज आमच्या धीरे भाऊच्या शब्दावरती आम्ही इथे हल्दीला आलो आणि आमची भरपूर मोठी धीरे भाऊनी सोय केलेली आहे.
आणि
येल चिप्स वगैरे सगळं घेतलं.
राडा करायचा राडा, ताईच्या हल्दीला एकदम राडा करायचा आहे. चला मित्रांनो, आता डायरेक्ट आपण जरा बसूया, मतलब प्यायला नाही, फक्त थंडा पिऊया. चला.
आत्याला सांगा या लग्नाला ना मावशीला सांगा या लग्नाला. आमच्या अक्षदाताईच्या लग्नाला गो या लग्नाला. आमच्या अक्षदाताईच्या लग्नाला गो या लग्नाला.
अक्षदाताईच्या लग्नाला गो या लग्नाला. अक्षदाताईच्या लग्नाला गो या लग्नाला.
यावर बाई आईला गो पाठीशी बसायला. दौला गावाला आईली गो दौला रे मांडवदाराला. ताईला सांगा या लग्नाला, जावयाला सांगा या लग्नाला.
ताईला सांगा या लग्नाला, जावयाला सांगा या लग्नाला.
हे ताईला सांगा या लग्नाला, जावयाला सांगा या लग्नाला.
ताईला सांगा या लग्नाला, जावयाला सांगा या लग्नाला.
वसंतगावचे माजी सरपंच माननीय.
गुलाल भडक.
आर प्रत्येक अड्ड्यात उडावा तो गुलाल भडक.
मग काय, बैलगाड्याचा नाद आहे र, अरे एकदम कडक. बैलगाड्याचा नाद आहे र, अरे एकदम कडक.
अरे प्रत्येक अड्ड्यात उडावा तो
गुलाल भडक.
प्रत्येक अड्ड्यात उडावा तो गुलाल भडक.
लहान मुलांनी खाली जायचंय. बैलगाड्याचा नाद आहे र, बैलगाड्याचा नाद आहे र, अरे एकदम कडक. बैलगाड्याचा नाद आहे र,
एकदम कडक. बैलगाड्याचा नाद आहे र, एकदम कडक. नाद आहे र, एकदम कडक.
हो, यो धीरज दादा मालक आहे, काशी सुंदर बैलाचा.
काशी सुंदर बैलाचा,
काशी सुंदर बैलाचा.
ये नाना भाई मालक हाय, काशी सुंदर बैलाचा.
काशी सुंदर बैलाचा, काशी सुंदर बैलाचा.
अरे लागलाय करवई गावाच्या मनाला छंद बेधडक. अरे लागलाय करवई वाल्याच्या मनाला छंद बेधडक. बैलगाड्याचा नाद हाय रे. अरे ये बैलगाड्याचा नाद हाय रे. अरे एकदम कडक.
बैलगाड्याचा नाद हाय रे, एकदम कडक. बैलगाड्याचा नाद हाय रे, एकदम कडक.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, हे 2 मिनिटं. आमची लाडाची या ठिकाणी आलेले नानी, तू सांगशील तो गाणी बोलेल मी, तू सांगशील तो बोल लवकर. कोणता बोलू? अटक करा पुण्यात. ठीक आहे. नानीची फरमाईश अटक करा पुण्यात झालं पाहिजे.
अरे रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं, हा पाना फुलच्या खुण्यात.
हार रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, हा पान फुलच्या पुण्यात. हे नानी.
मग काय म्हणतो, भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं, हातानं फुलच्या पुण्यात, हातानं फुलच्या पुण्यात. नानी म्हणतो भेटेल, म्हणतो भेटेल, म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला
भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात.
सूरज दादा दादाच्या या नावाचा बाहेर.
आमचं सूरज जाधव दादा चालय नावाचं दम हाय र. आमचं सूरज जाधव दादा चालय नावाचं दम हाय र.
अरे नवाई वारगडी नवा गाडी, नवाई वारगडी नवा गाडी, त्याच्या नावाचा हाई बोलबाला, त्याच्या नावाचा हाई बोलबाला.
अरे कोण आले?
आला आला यो गायक नीतू दादा आला, यो बाल्यावाला आला, यो नीतू दादा आला, आला यो बाल्यावाला.
आला आला यो नीतू दादा आला, आला यो बाल्यावाला, आला आला यो नीतू दादा आला, आला यो बाल्यावाला.
रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये त्याच्या नावाचा दरारा आहे रे. रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये नावाचा दरारा आहे रे. या लाल्या भाई, असा कुठलाच गाव नाही रे, असा कुठलाच गाव नाही रे, तिथं लाल्या भाईचं नाव नाही रे. कुठलाच गाव नाही रे, तिथं लाल्या भाईचं नाव नाही रे.
असं कुठलंच गाव नाही रे, तिथं लाल्या भाईचं नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे, तिथं लाल्या भाईचं नाव नाही रे.
असा कुठलाच गाव नाही रे, तिथं सोन्या भाईचं नाव नाही रे. असा कुठलाच गाव नाही रे, तिथं सोन्या भाईचं नाव नाही रे.
असं कुठलंच गाव नाही रे, तिथं आमच्या भाईचं नाव नाही रे. असं कुठलंच गाव नाही रे, तिथं आमच्या भाईचं नाव नाही रे. बाल्या बाल्यानं फुटतोय का त्याची एकटी पाहुणी, बाल्या बाल्यानं फुटतोय का त्याची एकटी पाहुणी. आज प्रत्येक आटा गाजवला या लाल्या बाई, आज प्रत्येक आटा गाजवला या लाल्या बाई.
अरे प्रत्येक आटा गाजवला या लाल्या बाई, असं प्रत्येक आटा गाजवला.
अरे जाईल तिथल्या तेव्हा आमच्या लाल्या भाईची हवा, जाईल तिथल्या तेव्हा आमच्या लाल्या भाईची हवा. नितेश दादा करतोय दावा ना बिंदास लाखाचं बक्षीस लावा. नितेश दादा करतोय दावा बिंदास लाखाचं बक्षीस लावा लावा लावा. अरे जाईल तिथल्या तेव्हा आमच्या नितू दादाची हवा, जाईल तिथल्या तेव्हा आमच्या मनोज भाईची हवा. गणेश दादा करतोय दावा ना बिंदास लाखाचं बक्षीस लावा. गणेश दादा करतोय दावा बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा. दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा.
बैल अरे बैल असाय बाजीगर जाईल अड्ड्यावर.
जाईल तिथल्या अड्ड्यावर, जाईल तिथल्या अड्ड्यावर. अरे पॉवरफुल मालक
अरे अरे गावागावात नावात त्याचा होतो या गावगावा. हे धीरे दादा, हे धीरज जाधव करतोय दावा नवीन धीरज दादा करतोय दावा बिंदास लाखाचा बक्षीस लावा.
दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा. दादा करतोय दावा नवीन 10 लाखाचं बक्षीस लावा.
नितू दादा करा, धीरा दादा करा, खुशी रखलो नाम रे बाबा, खुशी रखलो नाम. जय माई वीर देवी मारला डोंगर में,
जय वीर देवी बैठी है काला डोंगर में,
उसके दरबार में नीतू दादा आता है.
उसके दरबार में अपना दादा आता है.
अरे मग काय, अरे आने जाने वाले लोग कोई कोबरा करता है, कोई करता है.
आने जाने वाले लोग कोई कोबरा करता है, कोई बकरा करता है.
अरे आने जाने वाले लोग कोई कोबरा करता है, तो कोई बकरा करता है.
आने जाने वाले लोग कोई कोबरा करता है, कोई बकरा करता है.
मेरे देवी का नाम, मेरे देवी का नाम.
अरे खुशी रख लो ना रे बाबा, खुशी रख लो ना,
खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
खुशी रख लो ना रे बाबा, खुशी रख लो ना.
हे खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
हे राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला,
पाच मजली
हे राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला,
पाच मजली माडीला.
तो दादाचं योगदान आमच्या अर्चनाच्या हलगीला, दादाचं योगदान आमच्या अर्चनाच्या हलगीला.
योगदान योगदान अक्षताईच्या हळदीला.
फुलाचा विकारी आता आली या भरदारी, त्या माडीचा गाडीचा शिवशंकर मल्हारी. फुलाचा विकारी आता आली या भरदारी, त्या माडीचा गाडीचा शिवशंकर मल्हारी. सदा उरुस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, सदा उरुस करतोस खेड्याच्या वाडीला.
आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
धन्यवाद.
अरे लई श्रमण परिश्रमान, लय श्रमण परिश्रमान, सुखात करून त्याग, आता सुखात करून त्याग. तुला विमान बनवलं वाघ, तुला विमान बनवलं वाघ, फिरतोस लांडग्या माग.
तुला विमान बनवलं वाघ, फिरतोस लांडग्या माग. तुला विमान बनवलं वाघ, फिरतोस लांडग्या माग.
लय श्रमण परिश्रमान हो, लय श्रमण परिश्रमान, सुखात करून त्याग, लय सुखात करून त्याग. तुला विमान बनवलं वाघ, वाघ, तुला विमान बनवलं वाघ, फिरतोस लांडग्या माग.
विमान बनवलं वाघ, फिरतोस लांडग्या माग. तुला विमान बनवलं वाघ, फिरतोस लांडग्या माग.
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान.
आहे
राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. अक्षता ताईचं हे या सागर दादाचं योगदान, सागर दादाचं योगदान, या अक्षता ताईच्या हळदीला, सागर दादाचं योगदान, अक्षता ताईच्या हळदीला.
गावानं नाव लय मोठा. हरचंद्र दादाचा ग दादाचा गुलाबी पेट, मनोज दादाचा ग दादाचा गुलाबी पेटा. अक्षराच्या हळदीमध्ये उडवतो 20 20च्या नोटा, अक्षराच्या हळदीमध्ये उडवतो 20 20च्या नोटा.
हळदीमध्ये उडवतो 20 20च्या नोटा, हळदीमध्ये उडवतो 20 20च्या नोटा.
बडगे गावात ज्याच्या नावाचा कलबुल बोल बाला, बडगे गावात ज्याच्या नावाचा हे दिलीप दादा आला,
दिलीप दादा आला, दिलीप दादा आला, दिलीप दादा आला, दिलीप दादा आला.
हे दिलीप दादा आला, हळदीला दिलीप दादा आला, हे मनोज दादा आला, हळदीला हरचंद्र दादा आला.
दिलीप दादा आला, हळदीला मनोज दादा आला, दिलीप दादा आला, हळदीला मनोज दादा आला.
हे दिलीप दादा मनान लय दिलदार, दोस्ती यारीची आवड त्याला फार.
दोस्ती यारीची आवड त्याला फार, दोस्ती यारीची आवड त्याला फार.
हे मनोज दादा मनान लय दिलदार, हे दोस्ती यारीची आवड त्याला फार.
दोस्ती यारीची आवड त्याला फार, दोस्ती यारीची आवड त्याला फार.
हे जीतू दादा, दिलीप दादा, मनोज दादा, हरचंद्र दादा, सत्यवान दादा आला हळदीला, मनोज दादा आला, हे दिलीप दादा आला हळदीला, दिलीप दादा.
दिलीप दादा आला, आविष्कार दादा आला, आविष्कार दादा आला, हळदीला दिलीप दादा.
हे जीव लग जीवाचा आपला दिलीप दादा, जीव लग जीवाचा.
जीवलग जीवाचा आपला दिलीप दादा, जीवलग जीवाचा.
हे जीव लग जीवाचा आपला मनोज दादा, जीव लग जीवाचा, जीव लग जीवाचा.
दादाची फरमाईश तुम्ही आल्या का बाया गाणं झालं पाहिजे.
या आकर्षित बाबा.
ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या.
माझे अंगणी केलेलं.
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायानो काका तुम्ही रुसल्या ना, देवीनो काका तुम्ही रुसल्या. हे बायानो काय पाहिजे मानू काय?
हार पाहिजे हार, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, मागतान सोनियाचा हार ग.
सोनियाचं नादन माझ्या माया जाईल गाड, माया जाईल गाड, मग सोनियाचा हार ग.
हे सोनियाचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, मागतान सोनिया.
माझे अंगणी नाचले.
मन पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या.
मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबलं.
बायानो काका तुम्ही रुसल्या ना, देवीनो काका तुम्ही रुसल्या.
ओ 7277 वाला आपला सत्यवान दादा, हे गाणं झालं पाहिजे. 7277.
साऱ्या गावामध्ये गावागावा.
रिंग रिंग रिंगा रिंग रिंग रिंगा रिंग रिंग.
काशी संघाला जोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. काशी संघाला जोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. काशी संघाला जोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. ही आमच्या मैदान किती ही सवडी मैदान देत इथं, ही काय मैदान बोलवलीच.
काशी सुंदरला तोडत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय.
कशी सुंदर दूरत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय. कशी सुंदर दूरत नाही, रायगड ठाण्यात फेमस हाय.
वर्म्याचा गुलाबी पेढा, कालू वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेढा.
गुलाबी पेढा,
गीता वरमाईचा, वरमाईचा भगवा पेढा, गीता वरमाईचा, वरमाईचा भगवा पेढा.
गीता वर्माईचा गो, वर्माईचा भगवा पेढा, गीता वर्माईचा गो, वर्माईचा भगवा पेढा.
पोरीच्या हळदीमध्ये नाचून करते मजा, पोरीच्या हळदीमध्ये नाचून करते मजा.
पोरीच्या हळदीमध्ये नाचून करते मजा, पोरीच्या हळदीमध्ये नाचून करते मजा.
कालू वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेढा, कालू वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेढा.
कालू वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेढा, कालू वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेढा.
त्याचा गावानं गो, गावानं नाव लय मोठं, त्याचा गावानं गो, गावानं नाव लय मोठं.
तरली गावान गो, गावान नाव आहे मोठं, मुसळ गावान गो, गावान नाव आहे मोठं.
दीपक वर्म्याचा गो, वर्म्याचा नारंगी पेढा, लता वर्माईचा, वर्माईचा नारंगी पेढा.
दीपक वर्म्याचा गो, वर्म्याचा नारंगी पेढा, वंसा वर्माईचा गो, वर्माईचा नारंगी पेढा.
या साऱ्या मित्रांच्या सीमना हर्षाला, त्याच्या साऱ्या मित्रांच्या सीमना हर्षाला, विजू दादाला शुभेच्छा देऊ, चला वाढदिवसाला. विजू दादाला शुभेच्छा देऊ, चला वाढदिवसाला. चला वाढदिवसाला, विजू दादाला शुभेच्छा देऊ, चला वाढदिवसाला.
नाचून नाचून दमला आणि त्याचा काका पण लय दमला. या साईडला सुनील दा. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने ऑर्केस्ट्रा बंद झालेला आहे आणि आता आपण डीजे लावूया. ए डीजे लावा, डीजे, डीजे लावा आपला. चला घ्या, डीजे लावा, चला.
आजी तुझी मागते लिंबनवाना, वाटे दिली आजीची बोलवाना.
एवढा पैसे आले सकाळी भांडी घासाना.
नाचून नाचून तुझे गुडघे दुखत्यात ग, पाय तुझ ग चावत्यात ग माझे आहे. ए आहे, ए कुठे आहे? माझ्या ताईचा चेहरा मला ग बघू दे.
कोण नाही, बाहेर कोण आहे का बघा.
कोण आहे का?
ए आरोग्य टाकलं 100.
अरे याचं नाव घेतलं, याने पैसे नाही टाकले.
मा पोरीचं नाव घे.
अहो, तू पोरी काय?
दुसरं पैसे, दुसरं पैसे.
पैसे टाक.
पण?
पण टाकायला अहो,
हा, मग टाकीन.
मग पहिले पैसे पण टाक.
लागलाय तो. तेव्हा नाव नका घेऊ.
पहिले तुझं टाक ना.
चंद्रमा गेला मावळ.
पहिले तुमचं टाका ना मग.
उठा उठा काय?
आणवी.
आणवी.
बाती निजली जाई.
दोन पैसे पाहिजे पण.
अरे आपलं उचलेल आहे.
अरे परत उचलला ना.
ए, आता नाही द्यायचं तुझ्या.
ए, नाही,
शटरच काय? शटरच काय?
बाबा.
ए बाबा, ते 100 त्याला दे.
भावाची पॅन पाटी.
ए, 100 त्याला.
हे बस झालं का?
अरे द्या.
ए बाबा.
तर मित्रांनो, काल काय व्हिडिओ एंड करता आली नाही, तर भरपूर उशीर झालता, त्याच्यामुळं एंड करता आली नाही. तर व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला नेक्स्ट व्हिडिओला भेटूया डायरेक्ट आपण आता लग्नाच्या याला. Bye bye.